Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील शास्त्रीनगर भागातील रेल्वे गेट क्रमांक अडुसष्ट जवळ धावत्या रेल्वेतून पडून एक इसम गंभीर जखमी. रेल्वे अपघाताचे प्रमाण वाढले, रेल्वे प्रशासनाने उपाययोजना करणे गरजेचे. सध्या रेल्वे अपघाताचे प्रमाण वाढत असून अपघात कमी न होता त्यात वाढ होत आहे. मात्र रेल्वे अपघात रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनातर्फे कोणतीही उपाययोजना होताना दिसत नाही. नवापूर शहर व तालुक्यात रेल्वे अपघात वाढत असून नुकताच रेल्वे अपघात घडलाय. नवापूर तालुक्यातील शास्त्रीनगर भागातील रेल्वे गेट क्रमांक अडुसष्ट जवळ एक दुर्दैवी घटना घडली. एक गुरे चारणाऱ्या युवकाला रेल्वे गेट क्रमांक अडुसष्ट जवळ रेल्वे रुळाच्या बाजूला एक इसम गंभीर अवस्थेत आढळून आल्याने त्याने लागलीच परिसरात नागरिकांना कळविले. लोकांनी त्या दिशेने धाव घेतली. रेल्वे रुळाच्या बाजूला एक इसम गंभीर अवस्थेत आढळून आला. त्यांनी लागलीच एकशे आठ रुग्णवाहिकेला कॉल करून पाचारण केले असता एकशे आठ रुग्णवाहिकेचे चालक लाजेरेस गावित, सोमा कोकणी आणि आवेश गावित यांनी व स्थानिक युवकांच्या मदतीने रुग्णवाहिकेत टाकून सदर जखमी इसमाला नवापूर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता सदर इसमाचे नाव मिटू असून तो सुरतहून बंगालला जात होता असे समजते. गेल्याच आठवड्यात रेल्वेत हाणामारीमुळे एकाला आपला जीव गमवावा लागला होता. या घटनेनंतर नंदुरबार जिल्हा रेल्वे प्रशासनावर ताशेरे ओढत होते. आजही अशी दुर्दैवी घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.